किती वेळा मतदान केले तुम्ही?
आता काय, जसं मतदान सुरू झालं तसं मतदान करतोय.
बर.
खाडा नाही केला.
1952 पासून, 1952
हां.
जसं सुरू झालं तसं करतोय.
साल विचारा ना, साल.
हां. किती साली केलं पहिलं मतदान?
काय आता लक्षात नाही.
52.
ग्रामपंचायत 1952 साली झाली एवढं सांगतात.
हां.
ग्रामपंचायत 1952 साली झाली.
हां.
हा, एवढं सांगतात.
सो पहिल्या वेळेस मतदान केलं होतं
आठ हा.
हां.
नेहरूंच्या काळात मतदान केलं होतं.
हे बाबूराव सणसला मतदान केलं पुण्यात, बाबूराव सनस.
हां.
बर.
मिलिटरी कंत्राट, मिलिटरी कंत्राट.
गाडगीळ, गाडगीळला, गाडगीळला विचारा.
हो.
हां.
Okay okay.
नाना आगवणे मुकदम.
हां.
हो.
आणि
त्यानंतर आणीबाणीच्या काळातही मतदान झालं नाही. आणीबाणीच्या नंतरच्या काळात कशा?
हो, मतदान केल्याशिवाय नाना राहिलं इथं आणीबाणी काय नाही.
बर बर बर.
हं.
इथं आणीबाणी कुछ नाही.
बर.
हां.
Okay okay okay. So
नांदेडला आणीबाणी नो.
ना.
ओके.
नेहरूला मतदान केलं, गांधीला मतदान केलं, राहुल गांधीला केलं, राजीव गांधीला केलं.
सगळं सगळं जसं अहो, पंडित जवाहरलालची कपडे पॅरिसला धुवायला जाते विमानाने.
हां.
विमानाने पॅरिसला धुवायला जात होती.
हां.
पंडित चार मग चार मोटरी उभ्या होत्या. पण ऐकून पंडित, ऐकून पंडित, पण
नाही.
लक्ष पाहिलेलं काही नाही.
अच्छा.
ते
48 49 साली आमच्या जमिनी सरकारने घेतल्या
मोठ्या निवडणुकीला पण उभं होतं.
हां.
रिझर्व्ह स्टेशनला.
हां.
तसे वरडत पडल्यात, लोकांनी झाडे कापून नेल्या, चौकशी बघा.
आता ही नवीन नवीन जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
बर.
नवीन जे तरुण मतदार आहेत त्यांनी मतदान केलं पाहिजे ना, असं आवाहन आहे ना तुमचं?
तरुण पोरांनी मतदान.
अहो, सगळ्याला ज्यांनी वयात आल्यांना त्यांनी मतदान, तुमची इच्छा असेल त्याला पण मतदान करा.
हां, बरोबर, करेक्ट, येस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.